कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेणमधून एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते. पेण चुनाभट्टी परिसरात आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ST bus आणि खाजगी ट्रॅव्हल बसचा भीषण अपघात झाला. उरण पेण मार्गावर धावणाऱ्या ST बसची अचानक एका खाजगी ट्रॅव्हलर बसला जोरदार धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही बसेसचं मोठं नुकसान झालं आहे. या अपघातात बसमधील 12 प्रवासी जखमी झाल्यात. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. जखमी प्रवाशांना तातडीनं पेण येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सुदैवानं जखमींची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार ST बस चालकाच्या हलगर्जीपणामुळेच हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. मात्र पोलीस या घटनेचा सखोल तपास करत आहेत. दरम्यान अपघातग्रस्तांना देवदूत म्हणून धावून आलेले कल्पेश ठाकूर यांनी तात्काळ मदतीचा हात दिला. त्यांनी जखमींना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.